अहो आमदार साहेब, खासदार साहेब, चळे गावातील शेतकऱ्यांना शेती पिकासाठी वीज देता का वीज, अशी म्हणण्याची खरोखरच वेळ आली आहे. गेल्या महिन्यामध्ये चळे वीज सबस्टेशनमधील मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे शेतकऱ्यांना 1 तास ते 2 तासच विद्युत पुरवठा केला जात होता. त्यानंतर मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला, परंतु तोही पॉवर ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त असल्याचे कारण सांगून फक्त 4च तासाकरता विद्युत पुरवठा सुरळीत केला. त्या 4 तासामध्ये सुद्धा कित्येक वेळा वीज गायब होते. त्यानंतर सोलापूरला भीमा नदीतून पिण्यासाठी पाणी सोडले आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी एक फतवा काढला की भीमा काठावरील विद्युत पुरवठा फक्त पिण्यासाठी 2च तास सोडण्यात यावा. म्हणजे गेले 1 ते 1.5 महिन्यापासून फक्त 2च तास विद्युत पुरवठा आहे, त्यामधून 5 ते 6 वेळा वीज गायब होते. म्हणजे शेतकऱ्यांच्या मोटारी सुरू झाल्यापासून त्यांच्या पाईपलाईनमधून शेतामध्ये पाणी येई तोपर्यंत हा विद्युत पुरवठा गायब होतो. त्यानंतर सिंगल फीज असेल, चळे गावातील भगीरथ असेल, याचा सर्वच खेळ खंडोबा झाला आहे. परंतु याकडे मात्र कोणताही नेता लक्ष देण्यास तयार नाही. मतदान आले की शेतकरी राजा माझ्या पाठीमागे कसा उभा राहील हे मात्र ठणकावून सांगितले जाते व शेतकऱ्यांसाठी आम्ही हे केले ते केले म्हणणारे नेते मात्र आता मूग गिळून गप्प बसल्याचे दिसत आहे. याचा मात्र विचार आता चळे गावातील शेतकऱ्यांनी गांभीर्याने केल्याचे दिसत आहे. येणाऱ्या विधानसभा तसेच पुढील येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या प्रश्नाचे उत्तर मात्र आता आमदार खासदारांना द्यावेच लागेल.